हाय हॅलो नमस्कार, मी शुभांगी तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता दुपारची वेळ झाली आहे आणि सकाळचं आमची सगळी धावपळ आणि शार्वी पण माझी झोपली, नंदिनीची पण आंघोळ वगैरे झाली, सगळं आटोपलं. तर आता मिस्टर घरी येत आहेत, म्हटलं काय बनवू, तर त्यांची फरमाईश आहे की आज दाल खिचडी बनवतो. म्हटले आता फटाफट आणि सरळ सोप्या साध्या पद्धतीने दाल खिचडी बनवावी आणि सोबतच व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला मी आता किचनमध्ये चालली आहे आणि दाल खिचडीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते आणि मग बोलते तुमच्यासोबत स्वयंपाक करता करता. चला तर मग.
इथे मी तुरीची डाळ आणि तांदूळ एकत्र करून घेतले, जे मी की आता कुकरला चार ते पाच शिट्ट्या देणार आहेत. अगदी तीन शिट्ट्या दिल्या तरीही चालतील. आणि हे मी स्वच्छ धुवून घेत आहे आता. आणि याचं प्रमाण आपण आपल्या आवश्यकतेनुसार घ्यायचं, पण डाळ ही तांदळापेक्षा जरा जास्त घ्यायची, म्हणजे चव छान येते दाल खिचडीला. आपण घरगुती स्टाईल करतो तर आपण मिक्स डाळ पण घेऊ शकतो, पण मला तुरीची डाळीची जास्त आवडते, त्याच्यामुळे मी तुरीची डाळ घेतली. आणि त्याच्या आता मी तीन शिट्ट्या काढून घेते कुकरला लावून. आता मी याच्यामध्ये टाकले हळद, जी की अशी पाव चमचा वगैरे हळद आपण टाकू शकतो. तर मी हळद टाकून घेतली आधी आणि त्यानंतर मी टाकते आहे मीठ. आपल्या आवश्यकतेनुसार आपण मीठ घ्यायचं आहे. मी कुकर छोटा घेतला त्यामुळे पाण्याचं प्रमाण मी कमी घेतलेले आहे, पण आपल्याला डाळ तांदळापेक्षा दुप्पट पाणी घ्यायचं आहे. हे एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मी कुकर लावला आहे इथे आणि त्याच्या मी आता तीन शिट्ट्या काढून घेते. सोबतच मी आता इथे कांदा कट करा कट करायला घेतला आहे. तर मग बारीक एकदम दोन कांदे घेतलेले आहेत मी, मीडियम साईजचे कांदे मी वापरलेत. आणि कांदा जेवढा जास्त असेल ना तेवढी छान टेस्ट येते. त्यानंतर कॉ टो दोन टोमॅटो घेतले, ते असे चिरून घेते. त्याच्यानंतर थोडीशी अद्रक लसणाची पेस्ट करून घेते. आपण बाहेरची पण अद्रक लसणाची पेस्ट यूज करू शकतो, पण मी शक्यतो अशी वाटूनच घेते खलबत्त्यामध्ये. त्याच्यानंतर मी फोडणीला लागले, तर फोडणी पण काय नाही, एकदम साध्या पद्धतीने आपल्याला करायची आहे. ज्यामध्ये मी पहिले तर तीन चमचे तेल घेतलं आहे, ते चांगलं गरम करून घ्यायचं आणि मग त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे थोडंसं जिरं आणि मोहरी. जिरं मोहरी एकदम छान तडतडली की त्यामध्ये आपण टाकणार आहोत सात ते आठ कढीपत्त्याची फ्रेश पानं.
एक ते दोन सेकंदांनंतर आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे तीन उभ्या कापलेल्या हिरव्या मिरच्या. हे ऑप्शनल आहे अगदी. आणि त्यासोबतच आपण जे दोन मीडियम साईजचे कांदे कट करून घेतले होते ते कांदे आपल्याला टाकायचे आहेत आणि हे छान मिक्स करून घ्यायचं मंद आचेवर. कांदा कापताना कांदा जेव्हा मी फ्राय करत असते तेव्हा मी एक गोष्ट करते, त्यामध्ये थोडंसं किंचित मीठ टाकते, कारण मीठ टाकल्याने कसं आहे कांदा खूप लवकर गोल्डन होण्यामस होण्यास लवकर मदत होते. त्यामुळे मी थोडंसं या स्टेजला थोडंसं मीठ टाकते. म्हणजे कुठलीही भाजी असो किंवा कुठलीही कुठलाही पदार्थ मी बनवत असेल तर मी थोडं किंचित मीठ टाकते, कारण पण आपण हे लक्षात ठेवायचं की आपण आधी पण मीठ टाकलेलं आहे, तर जरा प्रमाण कमीच ठेवायचं मिठाचं. त्याच्यानंतर मी टाकले अद्रक लसणाची पेस्ट. तुम्ही आधी पण अद्रक लसणाची पेस्ट टाकू शकता. मी खलबत्त्यामध्येच कुटून घेतलं आहे आणि तेच मी तीच पेस्ट वापरली आहे. त्यानंतर इथे टाकलं आहे मी टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर जरा तेलामध्ये लाल झाली ना की छान तिची चव उतरते, त्याच्यामुळे मग मी टाकलेली आहे कोथिंबीर इथेच याच स्टेजला. आणि मी नंतर पण कोथिंबीरीचा यूज करणार आहे. इथे माझा दुपारचा स्वयंपाक चालू आहे, तर माऊची मध्ये मध्ये गडबड चालू होती आणि तिला हवी होती, तिचं सारखं चालू होतं की मम्मा मला प्लीज चॉकोस दे ना, चॉकोस दे ना. तर मग तिला म्हटले चला चॉकोस बनवून द्यावे. त्याच्यामुळे मी दूध गरम करायला ठेवलं आणि तिचं चाललं आहे असं मम्मा चॉकोस दे, आणि तिला समजलं की कॅमेरा <laughs> चालू आहे म्हणून ती थोडीशी नाटक करत होती. <laughs> थोडीशी ॲक्टिंग करते आता, तिची मस्ती चालूच असते. हे बघा. <laughs> तिला म्हटलं चल आता हे चॉकोस. तर मी हे चॉकोसचं पॅकेट आणलेलं आहे जे की मला सत्तर रुपयाला मिळालं. तर त्यामध्ये सात ते आठ पीसेस आहेत, म्हणजे सात ते आठ पाकिटं असतील. आणि असं आपण बाहेर घ्यायला गेलो तर दहा रुपये पर पॅकेट मिळतं, तर त्याच हिशोबाने त्यांनी दिलेलं आहे. आणि वेगवेगळ्या साईजचे म्हणजे बॉल्स आहेत, काही असे छोटे छोटे कप्स म्हणून आहे. तर ती म्हणत होती की मम्मा आम्हाला हे बॉल्सवालंच पाहिजे जे लड्डूसारखं आहे. म्हटले ठीक आहे, बी छोटा भीमचा लड्डूसारख्या आकाराचे ते चॉकोस होते. आणि मग मध्ये तिचं चालू होतं, मी तिला म्हटले अगं दाल खिचडी खायची आहे, तर नाही मम्मा आम्हाला आधी चॉकोसच खायचे आहेत, असं तिचं चालू होतं. मग तिला आधी चॉकोस बनवून दिले आणि म्हटले मी नाही भरवणार, तू खा, कारण मला वेळ नाही आहे. पण तरी पण गरम होते म्हणून थोडंसं भरवतीये.
असे मी तिला एक दोन स्पून भरवले, कारण तिकडे मसाला मी मंद आचेवर ठेवलेला होता. नंतर तिला कलर्स करायला सांगितले, तिच्या अल्फाबेटिक्सचे बुक्स आहे त्याच्यावर, आणि मग तिचं चाललं, एन्जॉय करते ती. त्यानंतर मी इथे या मसाल्यामध्ये टाकला आहे मटन मसाला, जो की एव्हरेस्टचा आहे. तो मी अर्धा चमचा यूज केला आहे. त्याच्यानंतर हळद, आमचं घरी बनवलेलं लाल तिखट, आणि त्याच्यानंतर मी टाकला इथे कांदा लसूण मसाला थोडासा, आणि आपल्या अंदाजानुसारच यूज करायचा, कारण आपल्याला जसं तिखट हवं असेल त्या हिशोबाने आपण यूज करायचा. त्याच्यानंतर जो तांदूळ आणि डाळ मिक्स केलेली आहे ते मी टाकलेलं आहे आणि ते मी एकत्र छान या मसाल्यामध्ये ॲड करून घेते. मी आधीच सांगितलं की माझा कुकर छोटा होता, त्याच्यामुळे मग मी ते जरा घट्टच करून घेतले कमी पाणी टाकून. आणि त्याच्यानंतर मी ते गरम पाणी टाकले आणि थोडंसं झाकण ठेवले आणि पाच पाच मिनिटामध्ये मी चेक करत राहिले. आणि त्याच्यानंतर मी इथे टाकली आहे फ्रेश अशी कोथिंबीर, बारीक चिरून घेतलेली ती कोथिंबीर, ती मी त्याच्यामध्ये या स्टेजला ॲड केली आहे. आणि मला कसं जास्त कोथिंबीर असली ना की चव खूप छान लागते, मला आवडते ती चव. आणि वरतून मी असं थोडंसं गरम पाणी करायला ठेवलं आहे की जेणेकरून थोडं जास्त पाच मिनटं एक्स्ट्रा जर ती दाल खिचडी शिजली ना की खूप छान चव येते. आणि त्याच्यासोबतच सर्व करण्यासाठी इथे घेतला आहे मी एक कांदा आणि लिंबू, आणि लिंबूच्या अशा छोट्या छोट्या मी फोडी करून घेते. आणि आता मी सर्व करते आहे दाल खिचडी, जी रेडी झाली आहे. आणि आणि असा आमचा दुपारचा बेत झाला आहे आजचा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तुम्ही कशा पद्धतीने दाल खिचडी बनवता तेही सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you. Bye bye.